खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळात झालेला गैरव्यवहार जनतेसमोर सादर करा, अन्यथा आंदोलन करू. तसेच वाचता न येणाऱ्या अशिक्षित सदस्यांना बाहेर काढून सुशिक्षित तरुणांना मंडळांमध्ये संधी द्यावी, मुकेश रुपवते यांची मागणी. रायगड जिल्ह्यात शिक्षण संस्थेत प्रसिद्ध असलेल्या खालापूर तालुका शिक्षण संस्थेमध्ये झालेल्या स्टॅम्प पेपर गैरव्यवहाराबाबत दखल घेऊन लवकरात लवकर जनतेसमोर खुलासा करावा, याबाबतची मागणी विद्यार्थी सेनेचे खोपोली शहर प्रमुख मुकेश रुपवते यांनी मंडळातील उपाध्यक्ष आबूभाई जळगावकर यांना निवेदन सादर करून केली आहे. यावेळी विद्यार्थी सेना खोपोली शहर प्रमुख मुकेश रुपवते, शिवसेना खोपोली कार्याध्यक्ष अनिल मेंढे, स्थानिक रहिवासी संजय ओवाळ, विद्यार्थी सेनेचे कौशल पाटील, विराज पवार, सौरभ मोरे, वीरेंद्र पाजी, मनोज गायकवाड, विशाल केदार इत्यादी उपस्थित होते. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळात उघड झालेला गैरव्यवहार व भ्रष्टाचार याचे अध्यक्ष संतोष जंगम यांनी लवकरात लवकर पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांना, पालकांना व जनतेला पडलेल्या प्रश्नाची उत्तरे द्यावेत ह्याबाबतची मागणी करत इतक्या मोठ्या असलेल्या शिक्षण संस्थेत भ्रष्टाचारी सदस्यांवर लवकरात लवकर कारवाई करून बरखास्त केलेली पदे वाचता न येणाऱ्या अशिक्षित सदस्यांना बाहेर काढून खोपोली व खालापूर तालुक्यातील सुशिक्षित व होतकरू लोकांची नेमणूक करावी याबाबतची मुकेश रुपवते यांनी संस्थेला विनंती केली आहे.
की या खोपोली शहरामध्ये खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, अशा बातम्या विविध व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक या मार्फत आम्हाला ऐकावयास मिळत होत्या. परंतु खोपोली युथ फेस्टिवलचं काम चालू असल्यामुळे मी त्या गोष्टीमध्ये जम्प केला नाही. पण मागच्या दोन दिवसापासून मी या शाळेचा विद्यार्थी, या महाविद्यालयामध्ये अकरा वर्ष प्राध्यापक म्हणून मी काम केलेलं आहे. त्यामुळे या शाळेची चाललेली बदनामी किंवा या खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळामध्ये चाललेला गैरव्यवहार हा का चाललेला आहे याची आम्हाला कुठली जाणीव नाही. याची जाणीव फक्त पत्रकारांना आहे, कोणीतरी व्हॉट्सअप फेसबुक वरती टाकत आहे. याची जाणीव होण्यासाठी किंवा ते सध्या काय चाललेली परिस्थिती ही जाणून घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित. या ठिकाणी गेल्यानंतर असं लक्षात आलं की अबू भाऊ यांचं म्हणणं आहे की जी मागच्या पाच वर्षापूर्वी संस्था होती आणि आजची संस्था यामध्ये तुम्हाला जमीन आसमानचा फरक बघायला भेटेल. कारण सध्या लॉ कॉलेज या ठिकाणी चालू झालेलं आहे, त्याचबरोबर मेडिकल कॉलेज प्रोसेसमध्ये आहे, गगनगिरी सारखं महाविद्यालय, ते त्यांची बाजू मांडत आहेत पण ते भ्रष्टाचारावरती बोलत नाही. त्यांनी खरं म्हटलं तर भ्रष्टाचारावर बोललं पाहिजे. ज्या व्यक्तीने या ठिकाणी भ्रष्टाचार केलेला आहे त्याचं नाव खुले आम पत्रकार लोक घेत आहेत, त्याच्यावरती कारवाई का करत नाही हा प्रश्न त्यांनी या प्रश्नाचं उत्तर लवकरात लवकर पत्रकारांना त्यांनी पत्रकार परिषद करून दिलं पाहिजे. नाही दिलं तर अन्यथा मी शिवसेना आणि विद्यार्थी सेना या मार्फत या ठिकाणी आंदोलन करण्यास तयार आहे. आपण जर बघितलं की कुठलीही शिक्षण संस्था चालवायची असेल तर पैशाची गरज लागते, पण पैशाबरोबर प्रामाणिकता असली पाहिजे, निस्वार्थीपणा पण असणं गरजेचं आहे. तुम्ही पंचवीस लाख रुपये भरलात म्हणून संस्था तुमची झाली, तुमच्या घरच्यांची संस्था झाली, अजिबात नाही आहे. तुम्ही तुमचे पंचवीस लाख रुपये घेतलेले काढून घ्या. इतर समाजातील कोट्याधीश लोक आहेत जी ही संस्था चालवण्यासाठी तयार आहेत.
आणि जर तुमच्याच्याने ते, ते पैसे मागं घेऊन हटायचं नसेल तुम्हाला तर त्या ठिकाणी जसं तुम्ही प्रश्न विचारलं की मुकेश रुपवते तुमच्याही नावाची चर्चा आहे समाजामध्ये, नक्कीच का काम करायला आवडणार नाही. अकरा वर्ष या महाविद्यालयामध्ये मी प्राध्यापक म्हणून काम केलं. या कॉलेजचा, या विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा काय प्रश्न आहे त्यातला खडा ना खडा मी या ठिकाणी जाणत आहे. आणि नक्कीच जर आमदार साहेबांचा माझ्यावर आशीर्वाद असेल आणि खालापूर तालुक्यातील समाज आणि खालापूर तालुक्यातील या ठिकाणचे सर्व सामाजिक, आर्थिक, राजकीय क्षेत्रातील लोकांचा जर माझ्यावरती जर कुठेतरी विश्वास असेल तर नक्कीच या संस्थेमध्ये माझ्यासारखे आणि इतर, मी फक्त माझ्याबद्दल बोलणार नाही, इतर भरपूर लोक आहेत ज्यांचं एम एस सी आहे, पीएचडी आहे, नेट सेट आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, ज्यांना खरंच या संस्थेमध्ये काम करण्याची गरज आहे. आपण बघितलं शालेय संस्थांवरती अशा लोकांची निवड केली गेलेली आहे की त्यांना साधं मराठी वाचता येत नाही आणि त्या ठिकाणी जर एखादा जी आर गव्हर्नमेंट कडून आला तर यांना त्या ठिकाणी इंग्लिश वाचणाऱ्या टीचरला बोलवावं लागतं. तसं पाहायला गेलं तर प्लेसमेंट यायला पाहिजे. आज पॉलिटेक्निकल मध्ये बंद पडण्याचं महत्वाचं कारण काय की प्लेसमेंट नाही कॉलेजेसमध्ये. I T तुम्ही त्या ठिकाणी चालवता, विप्रो, टाटा टेक्नॉलॉजी, टी सी एस अशा सारख्या कंपन्या या ठिकाणी आल्या पाहिजे. ह्या कोण आणू शकतो? या आणण्यासाठी एक सुशिक्षित माणूस त्या खुर्चीवर बसला पाहिजे. आणि नक्कीच.
बंद करू नये म्हणून थांबवलं, कारण दोन शिफ्टमध्ये चालणारं कॉलेज आज तुम्हाला एक शिफ्टमध्ये सुद्धा व्यवस्थित चालवता येत नाही. ही शोकांतिका आहे. याचं कारण फक्त तिथून मिळणारा जो पैसा होता, तिथून मिळणारं जे डोनेशन होते, याच्यावरती बऱ्याच संस्था चालकांनी आपली घरं भरली, हा माझा ठाम आरोप आहे. हे चाललेली जी परंपरा आहे परत परत त्याची कंटिन्यू चालू ठेवणं ही चांगली गोष्ट नाही. आज या संस्थेमध्ये आपल्याला सभासद व्हायचं असेल तर ठराविक रक्कम भरून तुम्हाला सभासद होता येतं, चुकीची गोष्ट आहे. तुम्हाला समाज ही संस्था ही सामाजिक क्षेत्रात उभी राहिलेली लोकांनी जुने.
पाहिजे आणि सर्वांनी वि- माजी विद्यार्थी असतील, जे राजकारणात आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जे पुढे गेलेले आहेत, त्यांनी एकत्र येऊन कुठेतरी या केटीएसपी मध्ये चाललेला भ्रष्टाचार बाहेर काढून एक व्यवस्थित सुशिक्षित तरुण त्या ठिकाणी बसले गेले पाहिजेत, जेणेकरून केटीएसपीचा इथून पुढचं भविष्य आणि आपल्या केटीएसपीच्या मुलांचं भविष्य उत्तम होईल.
नुसत्या बिल्डिंग उभारलं म्हणजे शिक्षण नव्हे, तर त्या ठिकाणी मुलांना चांगलं शिक्षण देता आलं पाहिजे, चांगलं शिक्षण पाहिजे आणि जी आर आला तर तो वाचता आला पाहिजे. तर माझं.